आवय म्हणले बाई, हे उभे असा बसवा म्हणले.
काय ते बी बसवायचे का नाकाला?
हो, आता ह्याचा बी काढायचा का बरं कसला असला
मी झाड करतो का?
पूर्ण
त्याचा रेंद्याचा व्हिडिओ काढायचा का? माझा असला अंगण ते फोटो माझा कुठं काढायचा आहे.
मी मम्मी आहे पप्पा.
बरं बरं ठीक आहे, ते आपल्या बैलाला लावायचंय ना.
हा.
आबाई म्हणले बाई गोळी बी टाकू ठेवा.
मी
काही बी आहे बाबा.
मी नाकडे टाकतो
बटबट करायला लागलं, डांबर गोळीत आणावं लागेल.
हा
पप्पा.
लय बटबट करायला डांबर गोळीत आणावं लागेल.
मग आता टाकावं तवर काय, पण पुन्हा डांबर गोळी टाकावं लागेल.
काल आहे त्या तिकडे एक तर बटबट करायला काल तर लईच
हे आणू इकडे,
काय म्हणायचंय त्याला, काय बैलाचं नाक झालं यावं इतक्या
रक्त काढलं होतं.
त्याला
हे टाक
यसण्या मिरची काय यसण्या काय.
बांधा ना, मोकळं कशाला सोडलंय?
थांब, दमन टाक, दमन टाक त्या दुखावर. ते नाक नासल्या त्याच्यात.
हो ना हो ना हो ना.
थांब थांब, अलीकडे नाही, थांब थांब.
संपल नाही तर तेवढंच पाली का होता पाला.
पाणी संपलं वाटतं. झालं पार.
आणू.
पाणी झालं, हे गवळी वाजती जाऊन थोडीशी माझी.
अरे पण पाणी आहे का आणखी?
पाणी नाही.
कापसाच्या ह्याने तरी हे करायचं काय, ते कुठे गेले हे काय नाही, हे बटबटा झाले तर व्यसन काढावं लागेल बाबा. हे बघ
लय मोठा लेक ना मा मुक्त जनावर आहे. अहो तेशीच माणूस म्हणला किती जखम आहे ते कदरच सगळं नसलीच्या वर लय ना बाबा.
बैलच लय माय घाल्या सिन्याचा आहे तो, काय स्व हे काय स्वल्प नाही त्याला. बघ या किती बाहेर निघालं.
अहो हे बसले लय येत असतात बाई. हो ह्याचा दुश्मन दावा लई.
थांब आणू थांब,
दाबत्या दाबत्या दो ह्याच्यात
हो लय दुश्मन दावा येऊन ह्याचा बटाबटाच बाहेर येते. अरे माणसाला झाले कुठं जावं लागेल व माणसाला झाल्यावर किती अवघड आहे या बीड औरंगाबाद गाठावं लागल.
दब दब.
वाचा आहे का त्याला? होय तीशी ते माणूस म्हणला एवढं हे करू नाही.
लय दुखायला असेल ते, त्याच्यामुळे ते वळवळ करी नाही.
काल रक्त काढ होतं ते खाजून ते मध्ये गुदगुद करीत असतात.
कदर लय कदर येसन काढावं लागेल
व्यसन काढावं,
आता तोपर्यंत ते राहू द्या आणि मग गोळी गोळी आणल्यावर मग
आणि टाकर गोळ्या. हो गोळीचा लय फरक आहे, गोळीचा लय फरक आहे,
व्यसन काढून बी एक किवीचा नाही नीट, लय माय झाले होता
हो ना,
गोळीचा लय बघा गोळी खाली याच्यात बारीक पाठी
गेले.
मग ते येसन राहू द्या आणि तशीच गोळी टाकून, तसाही हाला नाही ते जास्त.
ओढून आणावं लागेल, ओढून आणावं लागेल.
जावं लागून ओढून आणावं लागेल जाऊन गोळी गोळी
बाई माणसाला तेवढं जर जखम झालं तर कसं करा भाई.
बांधू का तिकडे नेऊ
राहू द्या की इथं काय झालं
पोरगी येईन इकडं.
बघा मग.
पप्पा त्याला काय
हट हट.
गज बसलंय
झालं होतं?
बुबू झालाय ग, दुखू झालंय.
ग दुखी अंगीची वारी गज बसलंय मुक जनावर आहे माय.
आणि त्यानं कसं केलं ते असं वडू वडू जोर लावून केलं असेल का?
मग ती असं नाकात असते तरी होतं तसं काचल्या जातील काचल्या जातील. बघायचं नाही काही नाही बाबा, आपल्याला तर लईच आहे बाबा.
सगळ्या पाल्याचं कर एकदाच, म्हणजे ते हे होतंय. घे सगळ्याच, कशाच आहे पण ते पाला?
आपल्या घरली कारल्याच आणलाय ना, कारल्याचा आपल्या घरी मस्त कारल्याच आहे.
मग काय कारल्याचा भेटन की परत पाला.
काय नाही केंद्रात काही नाही.
थांब इकडे.
आता आबाई म्हणले बाय कारल्याच्या पाल्याचा लईच गुण येतोय म्हणले.
मग केलं असेल त्यांनी कधी, त्याच्यामुळं.
शेळीला केलं तर
हा टाक सगळ्या ह्याचा चुरून त्या ह्याच्यावरच,
हो आणावंच लागणार आहे ना. दमा पाणी केलंय आता दमा एकदा. हो हो म्हणल्या लईच गळ्यात म्हणल्या आहो.
तोपर्यंत टाकून बघू ना.
आणि बोळा खवायचा म्हणले आहो.
रे
कुठे बघू जर.
गेली त्यांनी जिबीने लावली एक.
लई रे बाबा, ह्या बघा तुम्ही टाकतात का मी टाकायचे आणि ती काढाय पाहिजे ना गोऱ्या.
त्याला ह्यानंच लावायचं का नाही तर असं थोडं त्या पाल्यानंच?
आबाई म्हणले लई दुश्मन दावई गळ्यात म्हणले आबू. हो आटम तुकू आटम तुकू. काय हुसकरी नाही ग, किती चंचलपणा करीत असती.
हे हे इकडचं सुजलंय ना, हे बघ किती खाली आणि ते किती वरी पलीकडचं. हे वाला हे सुजलंय ना, हा पलीकड सुजलंय ना, ते मोठं झालंय ना.
इकून नाही काय, इकूनच पडायचं. लय सुजत आहे बाबा, काल तर लय रक्त निघालतं.
हा
मरलेत वाटतं व.
नाही ते पळायले असतील, कडू लागायले ती.
हा
ते बोळा ह्याच्यातून बाहेर निघतात आता, बोळातून
हम्म
हो निघात आता, निघात आता, गळण लागतंय खाली गळण
भाळ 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 मध्येच मरून पडायच्यात काही
हम्म धरू का इकडून?
म्हणले तर आबाई गळात म्हणले तर
नाही, ते झटका देतोय लगेच नाही.
तरी गार झाला नाही तर लई चंचलपणा करीत असती बरं.
तेच ना,
तेव्हा का निघायलेत नाही तर कशा निघायले आता, निघायले निघायलेत निघायले
त्याला दाबायला पाहिजे हो, त्याला दाबायला पाहिजे असं.
ना
निघायलेत ना ते काय निघालेत की हो?
पाणी थोडंच आहे बरं का, आता तेवढंच आहे पाणी, त्याला दाबायला पाहिजे मी म्हणतो कापसाच्या कशानं तरी.
नाही बरं ते होय व, इकडं इकडं बी हाय का काय की नो आवो त्या बाका नो.
नाही इकून
होय वो त्या बाका इकडं आळ्याने सुरुवात केली सुद्धा. ते काय रे, काय हे काय रे
कुठं आहे रे?
नाही, ते हे
का
इकडून कुठं दिसतंय
लागलेलं
ते अन्न नलिकाच असते आपल्यासारखं तसं.
ते?
ते हे इकून ये बरं, तू खालून ये.
काय करू मी खालून येऊन म्हणतात
हे हे खाल्लं ते चोथा वरी दाब, त्या येसनीच्या खाली दाब, वरी येसनीच्या खाली तिथं दाब, वरी दाब वरी. सरक
हे काय आपण ठेवते ना मेरे करतो वरी हे काय निघायले आता.
धर, हे टाक तुम्ही
काय करू हे दाबायचं नाही का एकदा पाला हे.
सरक होतो
बरं राहू दे राहू दे, काय नाही कारल्याने काय होत
त्यांना बाहेर काढलं ते.
नाही ते काय नाही पाहिलं ते हे हे झालं आहे दुखावं.
नाही, कारलं रोड चांगलं असतं टाकलं तरी औषध पाणी असते वाटत असतं एवढा बैल आहे औषधाने काय होईल म्हणून. मग हो का वळवळ करतात बाहेर निघतात कसं ठसकन बघा आता वळवळ करते ती वळवळ करीन हो.
वळवळ करता काल नुसता ठसकत होता. ते काहीतरी हे होतं काय की जरा चुनचुन फुनफुन आग आग काय होत असं
म्हणजे कसं
त्या हे करीत असतील ना, त्या आळ्या खायला बघत असतील, कडू कडू लागत आहे ना ते मग, आणि ते कडू लागलं की मग ते बाहेर पळत असतील ते.
पोखरी चालतात मध्ये वळवळ.
काय माहिती माय आता काय अंगावर गोळीचा आणावं लागेल पण
नाही तोपर्यंत हाय बरं आहे ना हे डांबर.
डांबर गोळ्या लय मग त्या डांबर गोळ्या होत्या की मध्ये
नाही व आपण आजवरती का काय गव्हाला का कशाला तर नेऊन टाकले ना व गव्हाला का कशाला काय की गव्हाला टाकले आपण इथं बी टाकले होते काय की काही नाही बाबा वावरा शेतकऱ्याचं नाही उद्या टाकाय ना आणखी.
आणखी एक टाकायला पाहिजे
हो का काय म्हणतात काय माहिती मग ते त्याला विचार काय माहिती त्याला विचारावं लागत नाही तर पुन्हा 17 17 बारे काय म्हणतात ती दोन्हीची करायची बुकी बसाय पाहिजे ना दोन्हीची लय मोठी बुकनी त्याची सांध्यात.
का बास होईल एवढी? हा हा हो.
ते मुंगसं नाहीच आणलं.
हे काय आणलं की?
लईच वेळ करकांडा काय साथ आहे त्याच्या जीवाला का काय?
हे
हे बघ, येसनीला आल्या ह्या.
हो ना.
ह्या बघ कसं वर वर.
बघ सुधार, बघ सुधार, हे
वरी यायल्यात का?
त्याच्यावर टाक ते, ते टाक टाक त्याच्यावर.
बघ सुधार हे. नाही झालं आता याच्यात नाही काही.
दुसरीकडचे
हे काय चाटायला मुडता नाही.
नीट दाबलंय का?
आता आता फरक पडतोय लगेच. बघा तुम्ही याच्यात ही काढाय पाहिजे व.
हे पण जिबीनं असं हे काढल्यावर नाही ना हे व्हायच्या.
ती घे इकडे बाबा, जिबीचाच घे वाचते बैल होय व.
हा
थांब थांब थांब. ते काट काट किती मग एक त्या काटकीनं खाली सारख्या आळ्या काय होत नाही, काय चाटीतोय तो.
खाईन बी खाईन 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 बिन बिन मग बैलाला काही होईन नसलेली पंचायत.
नाही नाही, पण ते तसं औषध त्यानं काढून जर टाकलं तर ते औषधाचा परिणाम नाही ना व्हायचा.
चाटीतून काय होईल ना बैलाला? मग तेच मी म्हणते ना, नसलेली पंचायत.
ते बसत नाही मग.
दुसरा आणू का? दुसरा आणू का?
आणू का दुसरं? मी आणू का दुसरं?
बघ बर,
हो ना, बैलाची नसलेली पंचायत बैलाची बाबा.
लय वास येतो त्याचा त्या गोळीचा. थांब थांब, आलो मी. तिथं बाजावर ठेवलंय ना काढून एक. नाही बसायचं ते.
काय कर
हा
की या दाव घेऊन होऊन इकडं.
येसनीच. बर.